रमाताई आणि त्यांचा नवरा आनंदराव आज खूप आनंदात होते. आज त्यांचा मुलगा विनोद त्याच्या मैत्रिणीला आर्याला घेऊन आईवडिलांना भेटवण्यासाठी घरी येणार होता. त्यांची धाकटी मुलगी नेहा अजून शिकत होती. विनोद बँकेत मॅनेजर होता. आधुनिक विचार असलेल्या रमाताई आणि त्यांचा नवरा दोघांना त्यांच्या मुलांच्या पसंतीवर गर्व होता. विनोदला दुसऱ्या जातीतली मुलगी आर्या आवडत होती आणि त्याच्या आईवडिलांना त्या मुलीला सून करून घेण्यात काहीच अडचण नव्हती. आर्याचे आईवडील काही वर्षांपूर्वीच एका अपघातात मरण पावले होते. त्यानंतर तिच्या मामामामीनेच तिला सांभाळले होते. आज तेच तिचे पालक होते. आर्या पुण्यात 3 मुलींच्या सोबत एका फ्लॅटमध्ये राहत होती. रमाताईंनी खूप प्रेमाने आर्यासाठी जेवण तयार केलं होतं. रमाताई, त्यांचा नवरा आणि मुलगी नेहा खाण्यापिण्याच्या बाबतीत एकदम सतर्क होते. जास्त तेलकट, मसालेदार जेवण ते जेवत नव्हते. त्यांचे स्वास्थ्य आणि तब्येत एकदम ठणठणीत होते. बघून असं वाटतच नव्हतं की त्यांना एवढी मोठी 2 मुलं आहेत. ते एक अगदी छान स्लिम ट्रिम होते. या उलट विनोदला बाहेरचे जंक फूड खायला खूप आवडत होते. बाहेरचे अन्न खाऊन खाऊन त्याचे वजन खूप वाढलं होतं. त्यामुळे ते तिघे त्याला सारखेच बाहेरच्या खाण्याबद्दल बोलत असायचे. रमाताई कितीतरी वेळा त्याला चेष्टेत म्हणाले होत्या की विनोद, आजकालच्या मुलींना जाड मुलं अजिबात आवडत नाहीत. मी तुझ्यासाठी मुलगी कुठून शोधून आणू? त्यापेक्षा तूच एक काम कर, तुझ्यासाठी तुझी तूच मुलगी पसंत कर. त्याचे वडील पण त्याला हेच बोलत होते, रोज थोडा तरी व्यायाम कर, शरीर नुसतंच वाढायला लागलं आहे, अजून तुझं लग्न व्हायचं बाकी आहे. पण विनोद या कानाने ऐकायचा आणि त्या कानाने सोडून द्यायचा. आता जेव्हा मागच्या आठवड्यात विनोदने लाजून त्याच्या आईवडिलांना आर्याबद्दल सांगितले तेव्हा सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. त्याच्या आईने फ्रँकली विनोदला विचारलं, तुला कशी काय मिळाली मैत्रीण? विनोद हसत त्याच्या आईला म्हणाला, बस अशीच मिळाली मला मैत्रीण. तू उगाचच एवढ्या दिवसांपासून मला टोमणे मारत होतीस. आणि आज रविवार विनोद आर्याला घेऊन घरी येणार होता. विनोद त्याच्या आईला म्हणाला, आई, तुला तुझ्या सुनेमध्ये कुठले गुण बघायला आवडतील? तुला कशी मुलगी सून म्हणून हवी आहे? रमाताई मुलाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या, बस तुझ्यासारखी. आईचं बोलणं ऐकून विनोद आनंदाने म्हणाला, मग आई बी हॅप्पी, ती अगदी माझ्यासारखीच आहे. तिघे मिळून विनोदची आणि आर्याची वाट बघत होते. मॉडर्न रमाताई जीन्स टॉपमध्ये होत्या. दारावरची बेल वाजली तसे उत्साहात जाऊन रमाताईंनी दार उघडले. विनोद ज्या रुबाबात घरात आला त्याला बघून त्या तिघांना त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्यांनी परत बाहेर डोकावून बघितलं, आर्या त्याच्या मागे आहे का? होणाऱ्या सुनेला बघून रमाताईंच्या चेहऱ्याचा रंगच उडाला.
विनोद बरोबर बोलत होता. ती अगदी त्याच्यासारखीच होती. एकदम गोरी, गोलमटोल, सरळ स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर एकदम जाडजूड. तिने हसत सगळ्यांना हाय हॅलो केलं. आनंदराव आणि नेहा एखाद्या खांबासारखे पुतळा बनवून उभे होते. विनोद घसा साफ करत म्हणाला, आई बाबा, नेहा, ही आहे आर्या. आनंदरावांनी सगळ्यात अगोदर स्वतःला सावरलं आणि हसत तिला आत येऊन बसायला सांगितलं. नेहा आर्याच्या बाजूला बसली. रमाताईंना स्वतःला सावरायला खूप वेळ लागला. त्यांनी तिची थोडीशी विचारपूस केली आणि नंतर म्हणाल्या, काय घेणार आर्या, चहा की कॉफी? आर्या म्हणाली, आई काहीतरी थंड. रमाताई किचनमध्ये गेल्या आणि सगळ्यांसाठी लिंबू पाणी, मिठाई आणि नाश्त्यासाठी घेऊन बाहेर आल्या. सगळे आर्याशी गप्पा मारत होते. रमाताईंनी मिठाईची प्लेट तिच्याकडे सरकवली आणि म्हणाल्या, हे घे आर्या, काहीतरी खा. आर्या म्हणाली, हो आई, खूप भूक तर खूप लागली आहे. आज रविवार आहे ना, सगळ्या मैत्रिणी झोपल्या आहेत अजून. काही नाश्ता केला नाही, फक्त एक सँडविच आणि दूध पिऊन घरातून निघाले होते. इथे येईपर्यंत सगळं जिरून गेलं. असं म्हणत तिने मिठाई खायला सुरुवात केली. विनोदने पण खायला साथ दिली. रमाताई आणि त्यांच्या नवऱ्याची नजरानजर झाली. ते दोघी गालातल्या गालात हसले. नाश्ता करून होईपर्यंत आर्या सगळ्यात मिसळली होती. सगळ्यांशी हसून खेळून होती. घरात एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. विनोदने सगळे घर दाखवल्यानंतर त्याने त्याची खोली दाखवली आणि खोलीतच दोघे गप्पा मारत बसले. खोलीत बसून दोघांनी म्युझिक, कॉलेज, ऑफिसमधल्या खूप गप्पा मारल्या. रमाताई जेवणाची तयारी करायला किचनमध्ये गेल्या. त्यांच्या मागे मागे आर्या पण किचनमध्ये आली आणि म्हणाली, आई मी तुम्हाला काही मदत करू का? रमाताई म्हणाल्या, नको नको, तू जाऊन बाहेर बस. आर्या म्हणाली, आई आपण दोघी मिळून करूया म्हणजे लवकर होईल. असं म्हणत बाजूची प्लेट घेऊन कोशिंबीर करायला लागली. आनंदरावसुद्धा किचनमध्ये येऊन उभे राहिले. आर्या हसत म्हणाली, आई तुम्हाला माहीत आहे का, मला भाजीपाला खायला अजिबात आवडत नाही. रमाताईंनी विचारलं, का? आर्या म्हणाली, मला मसालेदार चमचमीत पदार्थ खायला आवडतात. हा भाजीपाला डाएट करणारे लोक खातात असं मला वाटतं. आई तुम्ही तिघे किती स्लिम तंदुरुस्त आहात आणि मी आणि विनोद घरात वेगळेच दिसतो. असं म्हणत आर्या हसायला लागली. तिचं बोलणं ऐकून रमाताई हैराण झाल्या. त्या मनात म्हणाल्या, काय ही मुलगी, हिला जाड असल्याचं अजिबातच काही वाटत नाही, तिला काही काळजीच नाही.
आर्या परत म्हणाली, माझ्या आईबाबांना खायची खूप आवड होती. असं म्हणत ती थोडी उदास झाली. तेवढ्यात किचनमध्येच विनोद म्हणाला, आई जेवणात काय बनवलं आहेस? त्याची आई म्हणाली, पनीर आणि वाटाणा बटाट्याची भाजी आणि कोशिंबीर. आता चपाती बनवत आहे. तेवढ्यात आर्या म्हणाली, आई पुऱ्या करा ना, यासोबत गरम गरम पुऱ्या खूप छान लागतात. रमा ते एकदम चकित झाल्या. त्यांना करंट लागल्यासारखं जाणवलं. विचार केला की स्वतः पुरीसारखी फुगली आहे ही मुलगी. आता मला समजत आहे विनोद असं का म्हणाला होता. विनोद पण म्हणाला, हो आई बनव ना पुऱ्या. नेहा पण किचनमध्ये आली आणि म्हणाली, पण आई मी तर चपातीच खाणार. रमाताई म्हणाल्या, ठीक आहे, त्या दोघांसाठी पुऱ्या बनवते. रमाताई आणि नेहाने जेवण टेबलवर आणून ठेवलं. नेहा आणि तिच्या आईने त्या दोघांकडे निरखून बघितलं आणि म्हणाल्या, कसे दिसत आहेत दोघे? आवडीने खात असलेली दोन गोलमोटोल मुलं. या दोघांचं लग्न झालं तर कशी दिसतील दोघं? या मुलीला तर फिगरशी काही देणं घेणंच नाही. काय होणार आहे पुढं देवालाच माहीत. असा विचार मनातल्या मनात करत रमाताई अजून काय काय विचार करत होत्या त्यांचं त्यांनाच माहीत. सगळे जेवण करून उठली. नंतर सगळेजण गप्पा मारत बसले. मग आर्या म्हणाली, चला आई बाबा, मी आता घरी जाते. तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. असं म्हणत तिने तिची पर्स उचलून घेतली आणि नेहाला मिठी मारली. सगळ्यांना बाय बोलून हसत आत्मविश्वासाने पावले टाकत घरातून निघून गेली. विनोदकडे फक्त बघून हसली. ती गेल्यानंतर जेव्हा सगळी बसली तेव्हा विनोदने भीतभीत विचारलं, आई बाबा नेहा कशी वाटली आर्या? त्याची आई तर काहीच बोलू शकली नाही. त्याचे बाबा म्हणाले, तिचा स्वभाव छान वाटला. नेहा तिच्या भावाला चिडवत म्हणाली, दादा जसं नाव आहे अगदी तशीच आहे, मला तर आवडली. पण त्याची आई गप्प होती. विनोद म्हणाला, आई तू का गप्प आहेस? तू काहीतरी बोल. त्याच्या आईने मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, तुला पसंत आहे ना? माझ्यासाठी हेच जास्त महत्त्वाचं आहे की तू तिच्यासोबत आनंदात आहेस. आता लग्न कधी करणार आहात? तिच्या मामा मामीसोबत फोनवर बोलून घेते. विनोदने लगेच खिशातून एक कागद काढून दिला आणि म्हणाला, हा आहे तिच्या मामाचा नंबर. हे बघून त्याच्या वडिलांना हसू आवरलं नाही. ते जोरजोरात हसायला लागले आणि म्हणाले, वा बेटा, तू तर पूर्ण तयारीतच आला आहेस. लग्नाची खूप घाई झाली वाटतं. मग सगळेजण आपापल्या खोलीत आराम करायला गेले. आनंदरावांनी बाजूला झोपलेल्या बायकोला विचारलं, काय झालं तुला? सून म्हणून आवडली नाही का आर्या? मला माहीत आहे तुला जाडजूड असलेले आवडत नाहीत ना, पण आपला विनोद तरी कुठे स्लिम ट्रिम आहे. काहीतरी बोल रमा, गप्प का आहेस एवढी?
रमाताईंना भरून आलं. त्या म्हणाल्या, काय विचार केला होता आणि काय झालं? कायम एक स्लिम ट्रिम आणि स्मार्ट सुनेचं स्वप्न बघत आले होते मी. माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी फिगरबद्दल असलेली आवड बघून म्हणतात की रमा, तू तर एखादी मॉडेलसारखी सून शोधून घेऊन येशील तुझ्या मुलासाठी. मी पण प्रत्येक वेळी गर्वाने हो म्हणून मान हलवत होते. या वयात पण माझ्या फिगरची एवढी काळजी घेते आणि या मुलीला तर फिगर, फिटनेस सारखे शब्दच माहीत नाहीत. किती गर्वाने सांगत होती तिला खाण्यापिण्याची किती आवड आहे. मी तर विनोदच्या गोलमटोल शरीरावर रागवत होते आणि आता सून पण गोलमटोल. माझ्या मैत्रिणी माझी किती चेष्टा उडवतील असं म्हणत त्यांचं तोंड पडलं. त्यांचा नवरा प्रेमाने आणि शांततेत त्यांना समजावत म्हणाला, अगं प्रेमाने तू तिला समजावून सांगितले ना तर ती पण काळजी घेईल तिच्या शरीराची. नाही तिला आई वडील आहेत आणि नाही भाऊ बहीण, एकटी जगत आहे. आपल्यासोबत प्रेमाने राहिली तर हळूहळू आपण तिला सगळं शिकवू. तू तुझं मन छोटं करू नकोस. तिचा स्वभाव, मन खूप छान आहे, मन मिळावू आहे. दिवस पुढे जात होते. दिवसातून एकदा तरी आर्या रमाताईंना फोन करत असायची, त्यांची विचारपूस करत असायची. रमाताईंना आर्याचा फोन आल्यावर छान वाटायचं. आनंदरावांनी आर्याच्या मामासोबत लग्नाबद्दल चर्चा केली होती. रमाताई आणि त्यांच्या नवऱ्याने दोघांचीही कुंडली जुळवली नाही, कारण ते जुन्या विचारांचे नव्हते. त्यांचे साधे सरळ विचार होते. त्यांच्या मुलाला मुलगी आवडली आहे ना, आणि त्यांना त्या मुलीचा स्वभाव आवडला आहे. फक्त रमाताईंना स्लिम ट्रिम सून हवी होती, पण आर्या त्यांच्या निवडीत खरी उतरली नव्हती आणि हीच गोष्ट त्यांना मनातून खूप खात होती. त्यांच्या मैत्रिणी आर्याला बघून त्यांची चेष्टा करणार. त्यांना त्यांच्या सगळ्या मैत्रिणींचा स्वभाव चांगलाच माहीत होता. 15 दिवसांनी साखरपुडा करायचा ठरला. रमाताईंचा नवरा त्यांना म्हणाला, तू तुझ्या मैत्रिणींची लिस्ट तयार कर. रमाताई म्हणाल्या, मी माझ्या मैत्रिणींना नाही बोलवू शकत, नाहीतर लग्नापर्यंत त्या मला टोमणे मारून मारून माझं डोकं खराब करून ठेवतील. फक्त साखरपुडा केल्याची मिठाई पाठवून देईन सगळ्यांच्या घरी. त्यानंतर सगळे तयारी करण्यात व्यस्त झाले. आर्याचे मामा मामी एका हॉटेलमध्ये येऊन थांबले. रमाताईंनी आणि त्यांच्या नवऱ्याने त्यांना त्यांच्या घरी राहायला बोलवले, पण ते हॉटेलमध्येच थांबले. सगळ्यांना एकमेकांना भेटून छान वाटलं. रमाताईंनी त्यांच्या कुठल्याच मैत्रिणींना बोलवलं नाही. फक्त नवऱ्याचे काही मित्र आणि मुलाचे आणि मुलीचे मित्र मैत्रिणी बोलवले होते. तयार झाल्यामुळे आर्या खूप छान दिसत होती. चेहरा खूप आकर्षक दिसत होता. तिने कितीतरी वेळा रमाताईंना विचारलं, आई तुम्ही तुमच्या मैत्रिणींना बोलावलं नाही का? त्यांनी हे सांगून टाळलं की सगळ्यांना लग्नाला बोलवणार आहे.
दोघांनी एकमेकांना अंगठ्या घातल्या आणि साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला. आर्याचे मामा मामी आर्याचे होणारे सासर आणि सासरची माणसं बघून खूप आनंदात होते. लग्नाची तारीख एक महिन्यानंतर काढली. तिचे मामा मामी गावी परत गेले आणि हे ठरलं की लग्नाला त्यांच्याजवळचे थोडेच पाहुणे येतील. लग्नाची तयारी सुरू झाली. विनोद आणि आर्या सुट्टीच्याच दिवशी खरेदीला जात होते. आर्या रविवारी सकाळी लवकर घरी यायची आणि सगळा दिवस खरेदी करत असायची. रमाताई तिच्या आवडीचे कपडे, तिच्या आवडीचे दागिने खरेदी करत होत्या. एका रविवारी सगळं कुटुंब खरेदी करायला निघालं. रमाताई हैराण झाल्या जेव्हा आर्या म्हणाली, आई आपण पिझ्झा खाऊया? तेव्हा रमाताई म्हणाल्या, अगं आत्ताच तर आपण जेवण करून घरातून निघालो होतो. आर्या म्हणाली, म्हणून काय झालं आई, खरेदी करताना काहीतरी खायला खूप मज्जा येते. विनोदने पण आर्याच्या होला हो दिला आणि म्हणाला, चल ना आई, काहीतरी खाऊयात. रमाताई म्हणाल्या, अरे विनोद, तुला तर माहीतच आहे मी आता काही नाही खाऊ शकत. विनोद म्हणाला, पण तुम्ही सोबत तरी बसा. त्याची आई म्हणाली, तुम्ही दोघं जाऊन खाऊन या, तोपर्यंत आम्ही ज्यूसच्या गाडीजवळ तुमची वाट बघत थांबतो. आर्या लगेच म्हणाली, आई फक्त ज्यूस? नुसते ज्यूसने काय होतं? त्याच्या वडिलांनी दोघांना पिझ्झा खायला पाठवून दिलं. म्हणाल्या, काय मुलगी आहे, अजून जेवण करून तास पण झाला नाही. त्यांचा नवरा म्हणाला, तुझी सून तिचं आयुष्य एन्जॉय करत आहे, बिचारीने तिच्या आवडीचे काही खायचं प्यायचं नाही का? हे ऐकून रमाताई रागात चिडत म्हणाल्या, मी कुठे नको म्हणाले आहे. दोघं पिझ्झा खाऊन खुशीत परत आले. आनंदराव म्हणाले, चल आपण दोघं जाऊन पत्रिका बघून येऊया, तोपर्यंत या तिघी दागिन्यांची खरेदी करतील. ते दोघे निघून गेले. दागिन्याच्या दुकानातून बाहेर येताना एका अनोळखी मुलाने वाईट हेतून नेहाच्या कंबरला हात लावला आणि पुढे निघून गेला. नेहा त्याच्यावर ओरडली, मूर्ख, तुला लाज वाटत नाही का? आर्या लगेच म्हणाली, काय झालं नेहा, त्या मुलाने तुझी छेड काढली का? आर्याने मागे पुढे न बघता पळत त्याच्या मागे गेली आणि त्या मुलाच्या पाठीवर जोरात मारले. तसा त्या मुलाचे संतुलन बिघडले आणि तो मुलगा खाली पडला, जमिनीवर पडला. आर्या जोरात ओरडत म्हणाली, मुलीला त्रास देतोस का? तो मुलगा उठण्याचा प्रयत्न करत होता. तसा आर्याने परत त्याला धक्का दिला आणि त्याला खाली पाडून त्याची कॉलर दोन्ही हातांनी पकडली. तिने त्या मुलाला एवढं जोरात मारलं की तो मुलगा ओरडायला लागला. आर्याने एवढ्या जोरात पकडलं होतं की त्या मुलाला जागेवरून हलता पण येत नव्हतं. हे दृश्य गंभीर होतं, पण त्या मुलाच्या छातीवर गोलमटोल आर्या बसली होती आणि तिची हिंमत बघून रमाताई मनातल्या मनात हसत होत्या. आर्या जोरात ओरडली, हेल्प हेल्प. लगेच खूप लोकांची गर्दी जमा झाली. आर्याचं बोलणं ऐकल्यावर त्या मुलाला तिथल्या लोकांनी खूप मारलं.
एक पोलीस आला आणि त्या मुलाला जीपमध्ये घालून घेऊन गेला. सगळ्या प्रकरणात रमाताई आणि नेहा आ वासून बघत उभ्या होत्या. बघता बघता आर्याने जे केलं ते बघून त्यांना त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. आर्याची हिंमत बघून तिथले लोक तिची प्रशंसा करत निघून गेले. रमाताईंनी बघितलं, कोणाच्याही नजरेत आर्याबद्दल उपहास नव्हता. सगळ्यांच्या तोंडात तिच्याबद्दल प्रशंसा होती. आर्याने रमाताईंना जणू स्वप्नातून जागं केलं होतं. आर्या म्हणाली, आई तुम्ही ठीक आहात ना? रमाताई तिच्या खांद्यावर हात ठेवून फक्त एवढंच म्हणाल्या, खूप छान आर्या, शाब्बास. नेहा तर रस्त्यातच आर्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, वहिनी तू किती मजबूत आहेस. आर्या म्हणाली, ते तर माझ्याकडे बघूनच दिसत आहे. असं म्हणत ती हसायला लागली. तेवढ्यात विनोद आणि त्याचे बाबा पण आले. गाडीत बसल्यावर नेहाने त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. तो ऐकून दोघेही हैराण झाले. आनंदराव पण म्हणाले, शाब्बास आर्या. विनोदने तिला हसत चिडवलं, बिचारा तो मुलगा. ते ऐकून सगळे हसायला लागले. रमाताईंना आज आर्यावर एवढा गर्व होता की त्यांच्या मनात आलं की आत्ताच्या आत्ता तिला मिठी मारावी. त्यांना असं वाटत होतं की उगाचच एवढे दिवस माझ्या मनाला एवढं छोटं केलं होतं. जशी आहे तशीच खूप छान आहे. लठ्ठपणाचं काय आहे, तो तर हळूहळू प्रेमाने समजून सांगून पण कमी करता येऊ शकतो. तिला शरीराची काळजी घ्यायला सांगता येईल. आणि तसंही विनोदला तरी कुठे थांबवता येतं बाहेरचं खाण्यापासून. जसा मुलगा आहे तशी सून पण आहे. मग दुःख कुठल्या गोष्टीचं? आता त्या गर्वाने ताटमानेने आर्याला त्यांच्या मैत्रिणींना भेटवण्यासाठी लग्नाचे दिवस बोटावर मोजत होत्या. आज पहिल्यांदा त्यांना त्यांच्या गोलमटोल सुनेवर खूप प्रेम येत होतं.